नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MPSC थोडक्यात या यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये आपण जे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाची एक नवीन योजना, तिचं नाव Mukhyamantri Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे, तर त्याबद्दल आपण डिटेल माहिती बघूया. तर या व्हिडिओमध्ये त्या योजनेचे स्वरूप काय, त्या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे, त्याची पात्रता काय, अपात्रता काय, तसे कोणते कागदपत्रे लागणार आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया काय, अर्ज कधी सुरू होणार आहे आणि त्यासोबतच एक नवीन GR आलेला आहे, तर त्यामध्ये जी ही योजना आहे त्याची जे अर्ज करण्याची तारीख आहे त्याची वाढवण्यात आलेली आहे, तर ते किती आहे तर ते आपण व्हिडिओच्या शेवटी नक्की बघूया. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तर हा GR 28 जून 2024ला त्यांनी प्रसिद्ध केला होता. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे तर ते आपण वन बाय वन सगळं बघूया. तर प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, जो पहिला पॉईंट आहे, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची 28.70% इतकी आहे. तर यामध्ये दोन पॉईंट आहे. तर जे महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण हे 50%पेक्षा जास्त आहे आणि जे त्यांचा पुरुषाच्या कंपॅरिझनने जे रोजगारामध्ये वाटा आहे ते खूप कमी आहे, म्हणजे 28.70% एवढा आहे. तर हे वस्तुस्थिती लक्षात घेता त्यांनी महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी आवश्यक आहे, तर त्यामुळे त्यांनी ही योजना Mukhyamantri Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचा उद्देश काय तर ते बघूया. तर सुरुवातीला तुम्ही बघू शकता हा पॉईंट नंबर 1 योजनेचा उद्देश. तर यामध्ये पहिला जो पॉईंट आहे त्यामध्ये म्हटलं आहे की राज्यातील महिला व मुलींना पेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांचे आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे राज्यातील जे महिला व मुले यांचे सामाजिक आर्थिक कसं पुनर्वसन केलं जाईल, त्यांना रोजगाराच्या कशा संधी उपलब्ध करून देण्यात येईल, त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर कसे बनवण्यात येईल, त्यांचे सशक्तीकरण कसे करण्यात येईल, हा या योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे. तर याचे स्वरूप काय असणार आहे तर तुम्ही दुसरा पॉईंट बघू शकता. तर त्यामध्ये तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा प्रत्येक महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर त्यांना जी फरकाची किंमत आहे तर त्या योजनेद्वारे मात्र महिलेस देण्यात येईल. तर जे महिला या योजनेसाठी पात्र आहे त्यांना दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँकेत डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येईल किंवा जे महिला ऑलरेडी दुसऱ्या केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे जर 1500च्या कमी रक्कम त्यांना भेटत असेल तर त्याच्यावरची रक्कम त्यांना 1500पर्यंत देण्यात येईल. हे योजनेचे स्वरूप आहे. तर या योजनेचे आता लाभार्थी कोण असणार आहे तर यामध्ये तुम्ही बघू शकता तिसरा पॉईंट. तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचे लाभार्थी असणार आहे. तर त्यांची पात्रता काय, चौथा पॉईंट बघू शकता. तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे त्यांना महाराष्ट्र राज्याचे डोमेसाईल असणे त्यांच्याकडे आवश्यक असणार आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, त्यानंतर त्या महिलांचे वय किमान 21 वर्ष असणे आवश्यक आहे व मॅक्सिमम 60 वर्षापर्यंत ते वय असले पाहिजे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे, त्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, तर त्यांना जे त्यांचे कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. अपात्रता काय, हे या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र नाही आहे. तर एखाद्या कुटुंबाचे जे आर्थिक उत्पन्न आहे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांना हा लाभ मिळणार नाही. त्यानंतर त्यांच्या जर कुटुंबातील कोणता सदस्य आयकरदाता म्हणजे तो इन्कम टॅक्स भरत असेल त्यांना पण याचा लाभ नाही आहे. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रमात, मंडळात किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर त्यांना पेन्शन भेटत आहे तर त्यांना याचा लाभ नाही आहे. परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. त्यानंतर चौथा पॉईंट बघू शकता, कोण याला पात्र नाही आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला आहे. जर राज्य किंवा केंद्र शासनाच्या दुसऱ्या जे योजना, आर्थिक योजना, त्यामध्ये एखाद्या महिलेला 1500पेक्षा जास्त ऑलरेडी पैसे भेटत आहे, ते या योजनेचे लाभार्थी नाही आहेत. तर पाचवा पॉईंट, ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे, तर एखाद्या कुटुंबातील एक व्यक्ती माजी आमदार किंवा खासदार किंवा सध्या आमदार खासदार आहे तर ते सुद्धा याला पात्र नाही आहे. किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, त्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे. म्हणजे एखाद्या फॅमिलीमध्ये कोणाकडे ट्रॅक्टर सोडून जर दुसरं चारचाकी वाहन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट अजून आहे की या योजनेला कागदपत्र काय लागणार आहे, तर तुम्ही बघू शकता सहावा पॉईंट. पहिला म्हटलं की त्यांनी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, त्यासोबतच सक्षम प्राधिकारीला कुटुंबाच्या प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे कुटुंबाचे प्रमुख आहे त्याच्या उत्पन्नाचा दाखला आणि त्याचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. त्यासोबतच बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानांची छायाचित्र, त्यानंतर आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्ती चे पालन करण्याबाबत हमीपत्र. तर ह्या 8 पॉईंट जे तुम्ही बघू शकता, तर हे तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट लागणार आहे, त्याची निवड दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपण अजून दुसरा पॉईंट बघूया की या योजनेची अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे. तर ही योजनाचे अर्ज तुम्ही त्यांचे पोर्टल, मोबाईल ॲप किंवा सेतूवर जाऊन पण, CSC केंद्रावर जाऊन पण करू शकता. महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र इथे पण उपलब्ध केलेले आहे. ज्यांना अर्ज भरता येत नाही ते इथे पण जाऊ शकतात. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, कोणत्याही प्रकारची फी नाही, हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला कोणी फी मागत असेल तर फी देण्याचं काही कारण नाही. तर महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिथे फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. महिलेला हा अर्ज भरायचा आहे त्यांनी स्वतः जाऊन हा अर्ज भरावा, कारण की त्यांचा फोटो किंवा त्यांची eKYC करण्यासाठी हे इझी जाईल. त्यासोबतच कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे राशन कार्ड घेऊन या आणि स्वतःचे आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर याच्या याद्या प्रकाशित करण्यात येईल व ही योजनेचे तुम्हाला जे लाभ आहे ते तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये तुम्हाला भेटण्यात येईल. तर योजनेची प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी नंतर होईल. आणि यामध्ये महत्त्वाचा अजून एक पॉईंट आहे की पासून सुरुवात होणार आहे. तर याचे अर्ज हे 1 जुलै 2024 पासून सुरू झालेला आहे आणि जे अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024 आहे. पण आज एक त्यांनी नवीन GR काढलेला आहे, तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्यामध्ये म्हटलं आहे की जे सदर योजनेचा अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. तर या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता तुम्हाला 2 महिन्याची मुदत भेटणार आहे. तर ही आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर तुम्ही 31 ऑगस्ट 2000 पर्यंत अर्ज करू शकता, पण तुम्हाला या योजनेचा लाभ 1 जुलै 2024 पासून भेटणार आहे. तर अजून यामध्ये महत्त्वाचा बदल केलेला आहे की पॉईंट नंबर 2 बघू शकता. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. जर तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर त्याऐवजी तुम्ही 15 वर्षापूर्वीचे एक राशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर 15 वर्षापूर्वीचे तुम्ही या चारपैकी कोणते एक डॉक्युमेंट घेऊ शकता. आणि एक महत्त्वाचं म्हणजे अजून बदल करण्यात आला की या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्यासोबतच सदर योजनेत लाभार्थी महिलांचे वयोगट 21 ते 60 वर्षाऐवजी आता 21 ते 65 वर्ष करण्यात आलेले आहे. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल अशा बाबतीत त्याच्या पतीचे एक जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहावा पॉईंट बघू शकता, त्या 2.5 लाखाचा जर उत्पन्न दाखला नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांच्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. आणि शेवटचा पॉईंट, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे एक नवीन यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या आजूबाजूला कोणी याच्यासाठी पात्र असेल तर त्यांना तुम्ही हा नक्की व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. तर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि न विसरता लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.